बातमी आहे Sharad Pawar यांच्या दौऱ्यासंदर्भात. Sharad Pawar आजपासून दोन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. पवारांच्या नाशकात पाच सभा होणार आहेत, तर येवल्यात होणाऱ्या सभेकडे सर्वांच्या नजरा लागतील. Sharad Pawar यांच्या पाच सभा नाशिकमध्ये होणार आहे. येवल्यामध्ये सुद्धा त्यांची सभा होणार आहे. येवल्यामध्ये होणाऱ्या सभेकडे सर्वांचं लक्ष असेल. कळवण, दिंडोरी, निफाड, येवला आणि नाशिक पूर्वमध्ये Sharad Pawar यांच्या सभांचं आयोजन करण्यात आलंय. मात्र येवल्याकडे येवल्यामध्ये होणाऱ्या सभेकडे सर्वांचं विशेष लक्ष असेल. छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघात Sharad Pawar काय बोलणार याची आता सर्वांनाच उत्सुकता आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, Sharad Pawar यांची सभा होणार आहे, दोन दिवस नाशिकमध्ये असतील, मात्र येवल्याच्या सभेकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण भुजबळ यांचा मतदारसंघ येवला मतदारसंघ आहे आणि त्यामुळे Sharad Pawar या ठिकाणी काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष असेल.
खरं तर नीलम, निवडणुका लागल्यानंतर पहिल्यांदाच Sharad Pawar हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत आणि आज नाशिक जिल्ह्यामध्ये तब्बल पाच सभा ज्या आहेत ते हे पवार घेणार असल्याचं आपल्याला बघायला मिळणार आहे. पहिली त्यांची सभा कळवणमध्ये होणार आहे आणि त्यानंतर दिंडोरी, निफाड आणि जे येवला आणि नाशिक पूर्व अशा पद्धतीचे त्यांच्या सभांचं जे आहे ते आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. निवडणूक न आल्या हे लागल्यानंतर पहिल्यांदाच Sharad Pawar हे नाशिकमध्ये येत असल्याने ते आज काय बोलणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सर्वाधिक जे चर्चेत राहिलेलं मतदारसंघ म्हणजे ज्या महाराष्ट्राचं ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागलेलं आहे जे आहे ते जे येवला मतदारसंघामध्ये सुद्धा ते आज हे जाऊन हे प्रचार करणार आहेत. त्यामुळे विशेष करून भुजबळ यांच्या विरोधात ते काय एकूणच बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्याची उत्सुकता सुद्धा लागलेली आहे. आणि आजच्या पाच सभा झाल्यानंतर ते नाशिकमध्ये मुक्कामी आहेत. उद्या सिन्नरमध्ये सुद्धा ते एक एकूणच प्रचार करणार आहेत. त्यामुळे या दोन दिवसीय दौऱ्यावरती नेमकं सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. विविध ठिकाणी त्यांचे कार्यक्रम हे पार पडणार आहेत. त्यामुळे आपल्या भाषणामध्ये ते काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ग्रामीण भागात विशेष करून मोठी ताकद राष्ट्रवादीला हे मिळाली होती, पण यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत, त्यामुळे ग्रामीण भागातील मतदार नेमकं हे कुणाला कौल देतात किंवा कुणाच्या बाजूने जातात याची उत्सुकता आहे. त्यामुळे या दोन दिवसीय दौऱ्याकडे एकूणच आपल्याला हे लक्ष लागल्याचं बघायला मिळत आहे.
किरण, जसं आपण म्हणालात की दोन गट राष्ट्रवादीचे पडलेले आहेत, ajit pawar गटाकडून सुद्धा, ajit pawar यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सभा घेतली जाणार आहे किंवा सभा होत आहेत, त्या संदर्भात काय माहिती आहे?
ajit pawar सुद्धा शेवटच्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यामध्ये येतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. पण आज Sharad Pawar हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीला सहा जागा म्हणजे ग्रामीण भागामध्ये मिळालेलं होतं, कारण राष्ट्रवादीला मानणारा एक मोठा वर्ग ग्रामीण भागामध्ये आहे. पण यावेळेस राष्ट्रवादीचे दोन गट पडल्याने अनेक आमदार हे जे अजितदादांसोबत गेलेले होते, विकासाच्या मुद्द्यावरती गेलो आम्ही अशा पद्धतीची भूमिका मांडलेली होती. त्यामुळे म, एकूणच ग्रामीण भागामध्ये सुद्धा rashtrawadi विरुद्ध rashtrawadi अशाच पद्धतीची अ, ही लढाई आहे. त्यामुळे ग्रामीण भागातले कौल मोठे साहेब अ, किंवा अ, जे अजितदादा अशा पद्धतीच्या द्विधा मनस्थितीमध्ये आत्ता तरी आहेत. त्यामुळे ऐन वेळेस अ, हे लोक कोणाकडे जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्यासाठीच या प्रचार अ, सभाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न हे नेते करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी, धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.